नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजचा जो व्हिडिओ आहे तो विशेषतः त्या माता-पित्यांसाठी आहे, आई-वडिलांसाठी आहे, जे आपल्या मुला-मुलींच्या लग्नाबाबत खूपच चिंतेत असतात. जे पालक आपल्या मुलांच्या लग्नाला होणाऱ्या विलंबामुळे सतत काळजीत असतात, ज्यांच्या बाबतीत नाती जुळता जुळता तुटून जातात. आज मी तुम्हाला हळदीच्या गाठींचा हळकुंड वापरून केला जाणारा एक अतिशय सोपा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्हाला घरच्या घरीच करायचा आहे. कुठेही बाहेर जाण्याची, कुठलीही कुठलाही त्रास घेण्याची गरज नाही. तर मित्रमैत्रिणींनो, जर तुम्ही हा उपाय नीट समजून घेतला आणि मी सांगितलेल्या पद्धतीने केला तर विश्वास ठेवा, लवकरच तुमच्या मुला-मुलींच्या लग्नासाठी योग्य आणि मनासारखे स्थळ नक्कीच येईल आणि त्यांचे लग्नही ठरेल. तर हा उपाय मुलं स्वतःही करू शकतात, यात काही अडचण नाही. पण आजकाल मुलांकडे बघा वेळ नसतो, नोकरी आहे, शिक्षण यात ते खूप व्यस्त असतात, त्यामुळे उपाय करायला त्यांना वेळ मिळत नाही. अशा परिस्थितीत माता-पित्यांनी म्हणजे त्यांच्या आई-वडिलांनी आपल्या मुलांच्या लग्नासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर बघा, अनेक वेळा मुलांच्या जन्मकुंडलीत ग्रह नक्षत्रांचे असे काही दोष तयार होतात, ज्यामुळे विवाहात सतत अडथळे येतात. काही मुलांच्या कुंडलीत पितृदोष असतो, काहींच्या कुंडलीत मंगळ दोष असतो, तर काहींना नजर दोष लागलेला असतो. तर या दोषांपैकी कोणत्याही म्हणजे दोष असल्यास कोणताही दोष असल्यास काय होते, तर नाती येतात, बोलणी होते, पण गोष्ट शेवटपर्यंत जात नाही. मध्येच काहीतरी बिघडतं, कधी अडथळे येतात, का कधी नातं तुटतं. अनेकदा नातं ठरवल्यावरही शेवटच्या क्षणी काहीतरी कारण पुढे येतं आणि तिथेच नातं तुटतं. तर कधी मुलांकडच्यांकडून नकार येतो, तर कधी मुलींकडून. कधी तुमच्या अपेक्षेप्रमाणे चांगलं स्थळ मिळत नाही, नाती येतात पण तुमच्या स्तराचं नसतं, तुमच्या मनासारखं नातं ठरत नाही. पाहुणे येतात, पाहून जातात आणि वय मात्र पुढे जात राहतं. जर तुमच्या तुम्हालाही अशा सर्व समस्यांनी तुम्ही त्रस्त असाल तर काळजी करू नका. आज जो उपाय मी सांगणार आहे तो नीट पहा, नीट समजून घ्या आणि सांगितलेल्या पद्धतीने नक्की करा. पण त्याआधी एक छोटीशी विनंती, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अचूक माहिती मिळविण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया हा उपाय कधी करायचा आहे, कसा करायचा आहे, त्याची योग्य पद्धत काय आहे आणि कोणकोणती सामग्री वस्तू लागणार आहे.
जर तुम्ही हा उपाय मुलीसाठी करत असाल, आई वडील मुलीसाठी करत असतील तर तो उपाय गुरुवारी सकाळी करायचा आहे. मुलगी स्वतः करत असेल तरीही गुरुवारी सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आई वडील करत असतील तरीही गुरुवारी सकाळीच म्हणजेच बृहस्पतिवारच्या दिवशी करायचा आहे. जर हा उपाय मुलासाठी करत असाल तर तो शुक्रवारी सकाळी करायचा आहे. आई वडील आपल्या मुलाच्या लवकर लग्नासाठी उपाय करत असतील तर तो शुक्रवारी सकाळीच करायचा आहे. बरोबर. आता या उपायासाठी लागणारी सामग्री, काय वस्तू लागणार आहे ते लक्ष देऊन ऐका. तर बघा, एक म्हणजे हळदीच्या पाच गाठी म्हणजे हळकुंड पाच घ्यायचे आहेत, ते स्वच्छ असले पाहिजे, चांगल्या पद्धतीचे असले पाहिजे. आणि दुसरं म्हणजे कापड, एक कपडा घ्यायचा आहे. आता मुलीसाठी पिवळ्या रंगाचे रुमालाच्या आकाराचे तुम्हाला एक कपडा घ्यायचा आहे आणि मुलासाठी पांढऱ्या रंगाचे रुमालाच्या आकाराचे कापड घ्यायचे आहे. लाल रंगाचा एक स्केच पेन घ्यायचा आहे. मौली म्हणजेच कलावा धागा जो लाल आणि पिवळ्या रंगाचा असतो त्यालाच आपण रक्षासूत्र असं बोलतो. तर आता काय करायचंय बघा, सौ सकाळी तुम्ही लवकर उठायचं आहे, स्नान करून घ्यायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करा. सांगितलेले सर्व वस्तू जे आहे ते घेऊन तुमच्या पूजा घरात, जिथे देवघर आहे तिथे जा, दिवाबत्ती अगरबत्ती लावा, थोडेसे गंगाजल तिथे घ्या, सर्व सामुग्रीवर ते गंगाजल शिंपडायचं आहे. नंतर थोडेसं गंगाजल स्वतःवर सुद्धा शिंपडायचं आहे. जर गंगाजल नसेल तर तुम्ही स्वच्छ ताजं पाणी वापरू शकता. ओके. यानंतर शुद्ध देशी तुपाचं तुम्हाला तिथे गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तर सर्वात आधी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या कुलदेवता कुलदेवता आणि जे पितरांचं स्मरण तुम्हाला करायचं आणि ज्या देवी देवतांवर तुमचा विश्वास आहे त्यांचं तुम्हाला ध्यान करायचं आहे. प्रार्थना करा की हे परमपिता परमेश्वर, हे माझ्या कुलाचे पितरदेव, हे गणपती महाराज, आज मी हा उपाय श्रद्धेने करत आहे, माझी मनोकामना पूर्ण होऊ दे आणि या उपायात कोणताही विघ्न किंवा अडथळा येऊ देऊ नका. यानंतर पहिली हळदीची गाठ घ्या, लाल स्केच पेन घ्या आणि त्यावरती लिहा पितृदोष. पहिली हळदीच्या गाठीवर तुम्हाला यायचं आहे पितृदोष. दुसरी गाठ घ्या, हळकुंड घ्या, त्यावर लिहा मंगळदोष. तिसरी हळकुंड घ्या, त्यावर लिहा कुंडली दोष. चौथी गाठ घ्या, हळदी हळ हळकुंड घ्या, त्यावर लिहा नजर दोष. आणि पाचवी शेवटची हळकुंड घ्यायचं आहे आणि त्यावर लिहायचं आहे अन्य दोष, म्हणजे उरलेले सर्व दोष. ओके. आता लाल स्केच पेन तुम्ही बाजूला ठेवून द्या. पाचही हळदीच्या गाठी एकत्र घ्या आणि मौली धागा जो तुम्ही लाल पिवळा धागा घेतलाय त्या धागाच्या सहाय्याने घट्ट ते बांधायचं आहे आणि एक गाठ त्याला बांधून द्यायची. यानंतर जे तुम्ही कापड घेतलं आहे, मुलीसाठी पिवळे आणि मुलासाठी पांढरे, हळदीचे गाठी त्या कापडामध्ये ठेवून द्या आणि त्याची छोटीशी पोटली बांधा. फक्त एकच त्याला गाठ बांधायची. जर मुलगा किंवा मुलगी घरी असेल तर त्या पोटलीला त्यांच्या कपाळाला इथे स्पर्श करायचा आहे, एकदा स्पर्श करा.
जर मुलगा मुलगी बाहेर कुठे राहत असतील, घरी नसतील, तर त्यांच्या फोटोला स्पर्श करायचा आहे. ओके. यानंतर ही पोटली तुमच्या देवघरात कोणत्याही देवाच्या फोटोच्या मागे ठेवायची आहे. दररोज ती हलवायची नाहीये, पाहायची नाहीये, हात सुद्धा लावायचा नाही. पुन्हा हात जोडून तुम्हाला प्रार्थना करायची आहे, हे प्रभू, श्रद्धा आणि विश्वासाने मी हा उपाय केला आहे, माझ्या मुला मुलीच्या कुंडलीतील सर्व दोष दूर होऊ देत, त्यांच्या लग्नातील अडथळे दूर होऊ देत, लवकरात लवकर चांगले योग्य ते स्थळ त्यांना मिळू दे आणि लग्न ठरू दे. यानंतर काही करू नका. जेव्हा तुमच्या मुला मुलीचं नाते ठरल, म्हणजे लग्न ठरेल, लग्नाची तारीख नक्की होईल, तेव्हा कोणत्याही दिवशी ही पोटली शांतपणे उचलायची आहे आणि ती घराच्या जवळ वाहत्या पाण्यात सोडून द्यायची आहे. जर वाहते पाणी नसेल तर पिंपळाच्या किंवा कोणत्याही झाडाखाली ती ठेवून द्यायची आहे. ओके. तर हा उपाय खूपच प्रभावी उपाय आहे, तो कधीही निष्फळ ठरत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा उपाय पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने तुम्हाला करायचा आहे. विश्वास नसेल तर त्याचं फळही तुम्हाला मिळणार नाही. पूर्ण विश्वास ठेवा, नक्की तुम्हाला लाभ मिळणार आहे. तर बघा, मी खूप साध्या सोप्या पद्धतीने तुमच्यासमोर विवाह संबंधित खूप छान छान उपाय घेऊन येत असते. माझे याआधीही तीन चार व्हिडिओ तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून तीन चार उपाय सांगितलेले आहेत. खूप छान ते उपाय तुम्ही ऐकले आहेत, करून पाहिले आहेत काही काही जणांनी. आणि ते उपाय बघा, तो व्हिडिओ जवळपास तीन लाख चार लाख व्ह्यूज त्या व्हिडिओवरती आलेले आहेत. आणि म्हणूनच म्हणजे अजूनही खूप लोकांना विवाह संबंधित खूप समस्या येत आहेत, लग्न जमत नाही, त्या संदर्भातच मी तुम्हाला जास्तीत जास्त व्हिडिओ देण्याचे प्रयत्न करेन. आणि हा व्हिडिओ तुम्ही पाहिला आहे, तुम्हाला व्यवस्थित हा उपाय समजला असेल तर नक्की समजून हा उपाय कर करायला सुरुवात करा आणि नक्कीच तुम्हाला याचा चांगला रिझल्ट मिळेल. तर आई वडील अजिबात तुम्ही चिंता करू नका, तुमच्या मुलाचं लग्न लवकरच जमेल, काही टेन्शन घेऊ नका. फक्त गणपती बाप्पांना प्रार्थना करा, तुमच्या कुलदेवतेला प्रार्थना करा, व्यवस्थित तुमचं जे काही म्हणणं आहे ते देवासमोर मांडा, आपली जी काही प्रार्थना आहे ती देवासमोर बोला, नक्कीच तुमचं या उपायाने तुम्हाला नक्की यश मिळणार आहे. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.